MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औशात मोकाट कुत्र्यांचा नगरपालिकेच्या वतीने बंदोबस्त सुरू, MIMच्या मागणीला यश. MS Marathi news, Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Ausa शहरात व परिसरात कुत्र्यांची होत असलेले वाढ ही शहरातल्या नागरिकांसाठी खूप मोठी समस्या झाली होती. त्यानिमित्ताने याबाबत MIMच्या वतीने दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी व पूर्वी अनेक वेळा मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याबाबत MIM Ausa प्रमुख सय्यद मुझफ्फर अली इनामदार यांनी मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे कळविण्यात आले होते. तसेच जेव्हा जेव्हा कुत्र्यांनी चावा घेतल्याची घटना झाली, त्यावेळेस पालिकेला कळविण्यात आलेले होते. यावर औसा नगर पालिकेने या मागणीचे दखल घेऊन आज रोजी औसा शहरात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्तासाठी चाकूर येथून पथक मागवले आहे. त्यांनी कुत्र्यांची धरपकड सुरू केली आहे. या कार्यवाहीची जबाबदारी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी स्वच्छता निरीक्षक मेहमूद शेख यांच्यावर सोपवण्यात आली आहे. त्यांनी आपले काम पार पाडत आहे. अवघ्या 8 दिवसात कुत्र्यांनी चावा घेतलेल्या 4 ते 5 घटना घडल्या आहेत. तरी या सर्व घटनांची नगरपालिका प्रशासन दखल घेऊन आज औसा शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्तची कार्यवाही सुरू केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.